lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शकुंतला राघवला सांगते की या सिंधूला किडनॅप कर आणि त्यावेळी सिंधू तिला विचारते की मी कोणता गुन्हा केला आहे आणि त्यावर शकुंतला म्हणते की तू आमच्या आयुष रावांना किडनॅप केला आहे. आणि त्यावेळी सिंधू तिला सांगते की आयुष आणि अन्वीला कोणीही किडनॅप केलेलं नाही आहे, ते दोघेही सुखरूप आहेत. तर शकुंतला मुद्दाम तिला विचारते, मग कुठे आहेत ते दोघे? आणि त्यावेळी मग सिंधू अन्वी आणि आयुषला आवाज देत त्या ठिकाणी बोलावून घेते आणि त्या दोघांना बघून शकुंतला देवींना तर धक्काच बसतो. अन्वी आणि आयुषकडे बघतच राहतात. तर रुक्मिणी, राजश्री आणि रत्नाकरचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. अन्वी आणि आयुष सुखरूप आहेत हे बघून त्या तिघांनाही खूप आनंद झालेला असतो. आणि मग त्यानंतर अन्वी आणि आयुष सगळ्यांसमोर जातात. रुक्मिणी त्यांना विचारत असते की कुठे होता तुम्ही आणि ती सिंधूला देखील विचारते की तुला अन्वी आणि आयुष कुठे सापडले? आणि त्यावर सिंधू म्हणते की शकुंतला काकू, हे तुम्ही सांगताय की आम्ही सांगू? आणि त्यावर शकुंतला नाटक करत म्हणते की हे सगळं तू आम्हाला काय विचारतीयस? त्यावर सिंधू म्हणते कारण अन्वी आणि आयुषला तुम्ही किडनॅप केलं होतं. आणि ते ऐकून रुक्मिणीला तर धक्काच बसतो. रत्नाकर, राजश्रीसुद्धा रागातच तिच्याकडे बघत असतात. शकुंतला मात्र अजूनही तिचा गुन्हा कबूल करायला तयारच नसते. ती म्हणत असते की आमच्यावर खोटे आरोप करू नको, मात्र कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. रुक्मिणी म्हणत असते की शकुंतला, तुला लाज वाटली नाही का स्वतःच्याच मुलाला किडनॅप करायला? तू खालच्या थराला जाऊ शकते हे मला माहीत होतं, पण तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं खरंच वाटलं नाही. आणि त्यामुळे शकुंतला म्हणते की आम्ही असं काही केलेलं नाही आहे, आमच्यावर वाटेल ते आरोप करू नका. मात्र कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. रत्नाकर म्हणत असतो की शकुंतला ताई, आम्हाला खरंच विश्वास बसत नाही आहे की हे सगळं तुम्ही केलं आणि इथे येऊन तुम्ही वहिनीला वाटेल ते बोलत होता, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? आणि त्यामुळे शकुंतला खूप चिडते. ती सिंधूला विचारते की काय पुरावा आहे तुझ्याकडे की आम्ही यांना किडनॅप केलं होतं म्हणून? आणि त्यावर सिंधू म्हणते की पुरावा आहे माझ्याकडे. आणि ते ऐकून शकुंतलाला काय बोलावं तेच सुचत नाही. तर सिंधू सगळ्यांना सांगते की यांचा आयुषला आज रात्री अमेरिकेला पाठवण्याचा प्लॅन होता. त्यांना आयुष आणि अन्वीला एकमेकांपासून वेगळं करायचं होतं आणि राखीताईंसारखीच अन्वीची सुद्धा अवस्था करायची होती. आणि ते ऐकून सगळेच घाबरतात. तर शकुंतला म्हणत असते की हे साफ खोटं आहे, पण सिंधू तिला सांगते की याही गोष्टीचा माझ्याकडे पुरावा आहे.
त्यावर शकुंतला देवी विचारते की काय पुरावा आहे ग तुझ्याकडे? आणि त्यावर मग सिंधू तिच्या डोक्यावर पदर घेते आणि ज्या प्रकारे तिने साधनाचं नाटक केलं होतं तसंच ती नाटक सुरू करते आणि ते बघून शकुंतला देवींच्या पायाखालची तर जमीनच सरकते. त्यांना विश्वासच बसत नाही की साधना म्हणून आपण जिला कामावर ठेवलं होतं ती दुसरी तिसरी कोणीही नसून सिंधूच होती. आणि मग त्यांना घडलेले सगळे प्रकार आठवतात. त्या खूप चिडतात आणि म्हणतात की अंबाबाई, म्हणजे तू आमच्याशी खोटं बोलून आमच्या घरात घुसली का? तर सिंधू म्हणते हो, कारण मला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं होतं आणि अन्वी आयुषला वाचवायचं होतं, म्हणून मला हे नाटक करावं लागलं. आणि मग शकुंतला रागातच शेराला कॉल करते. तर सिंधू तिला म्हणते की शेरादादांना कॉल करताय का? ते कॉल रिसीव्ह करणार नाही, कारण तुम्ही अन्वी आणि आयुषला जिथे डांबून ठेवलं होतं ना तिथेच आता ते बेशुद्ध पडले आहेत. आणि ते ऐकून शकुंतला देवी तर घाबरतातच. आणि मग त्यानंतर सिंधू त्यावेळी घडलेला प्रकार सगळ्यांना सांगते. सिंधू अन्वी आणि आयुषला तेथून घेऊन जाण्यासाठी निघालेली असते, मात्र तितक्यात शेरा त्या ठिकाणी येतो आणि तो सिंधूला म्हणतो की मला तुझ्यावर आधीपासूनच संशय होता, मला माहीत होतं की तू साधना नाही तर सिंधू आहे. आणि काय प्लॅन होता ग तुझा, माझ्याकडून सगळी माहिती काढून घेत होतीस का? पण मलासुद्धा तुझा हा प्लॅन कळला होता, आता मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि तो सिंधूच्या अंगावरच धावून जातो, मात्र आयुषमध्ये येतो, पण तो शेरा आयुषला सुद्धा धक्का मारून खाली पाडतो आणि मग सिंधूलाच म्हणतो की तुझ्यामुळे मी आयुष बाबांना धक्का दिला. तो सिंधूच्या अंगावर पुन्हा धावून जातो. तर सिंधू तिथे असणारं फायर एक्सटिंग्विशर उचलते आणि ते शेराच्या तोंडावरच चालू करते, त्यामुळे शेराला पुढचं काही दिसतच नाही. मात्र काही वेळानंतर त्याला पुन्हा सगळं काही व्यवस्थितपणे दिसू लागतं आणि तो सरळ सिंधूचा गळाच दाबतो. अन्वी सिंधूला सोडवण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र त्या शेराच्या पुढे तिचा निभाव लागत नाही. ती म्हणत असते की तुला फाईट करायची आहे तर माझ्या राघव मामासोबत कर, माझ्या सिम्माला सोड. मात्र तो माणूस अन्वीला सुद्धा धक्का देतो. शेराने गळा दाबल्यामुळे सिंधू बेशुद्ध पडते, त्यामुळे अन्वी आणि आयुष खूप घाबरतात. आणि मग त्यानंतर शेरा अन्वीकडे जाण्यासाठी निघतो, मात्र आयुषमध्ये येतो. तो शेराला म्हणत असतो की तुला आईसाहेबांनी सांगितलंय की तिच्या केसालाही धक्का लावायचा नाही, पण तो शेरा म्हणत असतो की आयुष बाबा तुम्हाला का कळत नाहीये, हे सगळं काही याच मुलीमुळे होत आहे, ही मुलगी तुमच्यासाठी योग्य नाही. आणि तो त्यांच्याशी वाद घालत असतानाच मागे सिंधूला शुद्ध येते आणि मग ती त्या शेराच्या डोक्यात फायर एक्सटिंग्विशर घालून त्याला बेशुद्ध करते. आणि मग त्यानंतर ते तिघेजण तेथून बाहेर पडतात. आणि हे सगळं ऐकल्यावर शकुंतला देवी तर सिंधूवर खूपच चिडतात, मात्र तरीसुद्धा त्या त्यांचा गुन्हा कबूल करायला तयार नसतात आणि त्यावेळी आयुष म्हणतो की आईसाहेब, सिंधू मामी काही खोटं बोलत नाही आहे, तुम्हाला खरंच काहीच वाटलं नाही का आम्हाला किडनॅप करताना? एक वेळ तुम्ही आमच्याशी जे काही वागला आहात ना ते आम्ही विसरून गेलो असतो, मात्र तुम्ही अन्वीशी, माझ्या बायकोशी जे काही वागला आहात ना ते आम्ही कधीच विसरून जाणार नाही. पुढे तो असंही म्हणतो की तुम्ही आणि रुक्मिणी आजींनी आमचं लग्न आमच्या मनाविरुद्ध ठरवलं, तुम्ही आमच्या बाळाचा साधा विचारसुद्धा केला नाही, फक्त तुम्हाला तुमचा इगो सॅटिस्फाय करायचा होता आणि म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. आणि आयुषचं असं बोलणं ऐकून शकुंतला देवी त्याच्यावर खूप चिडतात आणि त्या या सगळ्या गोष्टींसाठी सिंधू आणि अन्वीला जबाबदार ठरवत असतात. मात्र आयुष त्यांना म्हणतो की आईसाहेब, या सगळ्यामध्ये चूक तुमची आहे. जर तुम्हाला खरंच आमची काळजी असती ना तर तुम्ही अन्वीला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं असतं, आम्हा दोघांचं लग्न लावून दिलं असतं, मात्र तुम्हाला फक्त तुमचा इगो सॅटिस्फाय करायचा होता म्हणूनच तुम्ही हे सगळं केलं आणि याला काळजी नाही म्हणत. आणि मग तो अन्वीची माफी मागत म्हणतो की अन्वी, मला माफ कर, माझ्या आईसाहेबांमुळे तुला एवढा त्रास सहन करावा लागला. तर अन्वी म्हणते नाही आयुष, तू माझ्यासोबत होता, तू माझी आणि आपल्या बेबीची खूप छान काळजी घेतली, त्यामुळे तू प्लीज सॉरी बोलू नको. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून घरातील सगळ्यांनाच तिचं खूप कौतुक वाटतं. मग त्यानंतर सिंधू रुक्मिणीसमोर आणि शकुंतलासमोर हात जोडत म्हणते की मला माफ करा, मी तुम्हा दोघींशीही खोटं बोलले, पण मी जे काही केलं ना ते अन्वी आणि आयुषसाठी केलं, कारण आपल्याला त्या दोघांचा, त्यांच्या बाळाचा विचार करायला हवा ना. मला माहिती आहे की जगण्यासाठी फक्त प्रेम पुरेसं नसतं, पण जर आपल्यावर प्रेम करणारी माणसं आजूबाजूला असतील तर मग कोणतंही संकट आलं तरी आपल्याला भीती वाटत नाही. आणि मग ती रुक्मिणीला आणि शकुंतला देवींना सांगते की आता आपण अन्वीला आणि आयुषला आशीर्वाद देऊ, त्यांना आपल्या सपोर्टची, आपल्या ब्लेसिंगची गरज आहे. आणि मग रत्नाकरसुद्धा रुक्मिणीला समजावत म्हणतो की वहिनी, सिंधू जे काही बोलते ना ते अगदी खरं आहे, आता तू तुझा राग सोडून दे आणि अन्वी आयुषला माफ कर, पुन्हा ती चूक करू नको. तर राघवसुद्धा शकुंतला देवींना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की आता तुम्ही आणि काकूने तुमचा राग सोडून द्या, तुम्हा दोघींचाही इगो थोड्या वेळाकरिता बाजूला ठेवा आणि अन्वी आयुषला ॲक्सेप्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढचं सगळंच स्वीकारणं सोपं जाईल. मात्र शकुंतला काही ऐकायला तयारच नसते. मात्र या सगळ्यांच्या बोलण्याचा रुक्मिणीवर मात्र परिणाम होतो. तिला तिची चूकसुद्धा लक्षात येते आणि मग ती अन्वी आणि आयुषची माफी मागत म्हणते की मला माफ करा, मी तुमचा, तुमच्या बाळाचा विचार न करता स्वतःला हवा तो निर्णय घेतला.
आणि मग ती सिंधूची सुद्धा माफी मागत म्हणते की सिंधू मला माफ कर, मी तुझ्यावर नाही नाही ते आरोप केले, पण शेवटी तुझ्याचमुळे मला माझी नात आणि नात जावई परत मिळाला. आणि त्यावर सिंधू म्हणते की काकू माझे आभार मानण्याची खरंच काही गरज नाही आहे, तुम्ही फक्त अन्वी आणि आयुषला मनापासून ॲक्सेप्ट करा, दुसरं मला काही नको. आणि मग त्यानंतर अन्वी आणि आयुष रुक्मिणीजवळ जातात, तिचा आशीर्वाद घेतात, तीसुद्धा त्यांना भरभरून आशीर्वाद देते आणि त्यांची पुन्हा एकदा माफी मागते. तर अन्वी रडतच तिला मिठी मारते. त्यानंतर मग अन्वी आणि आयुष शकुंतला देवींचा आशीर्वाद घेण्यासाठी जातात, मात्र ती काही या दोघांना आशीर्वाद देत नाही, ती अजूनही चिडलेलीच असते. आणि ते बघून रुक्मिणी म्हणते की राघव, मला या शकुंतला औटीच्या विरोधात तक्रार दाखल करायची आहे, कारण तिने माझ्या नातीला आणि नात जावयाला किडनॅप केलं. आणि ते ऐकून शकुंतला रागातच तिच्याकडे बघू लागते. तर आयुषही म्हणतो की हो राघव मामा, तुम्ही आईसाहेबांना अटक करा, त्यांच्या विरोधात साक्ष आम्ही देतो. आणि ते ऐकून शकुंतला देवींना तर धक्काच बसतो. मात्र त्यावेळी अन्वीमध्ये पडत म्हणते की आयुष, आपण असं काही करणार नाही आहे. आणि ती राघवला सुद्धा सांगते की राघव मामा, मी किंवा आयुष यांच्या विरोधात साक्ष देणार नाही. त्यावेळी आयुष म्हणतो की अन्वी, हे काय बोलतेस तू, यांच्यामुळे तुला किती त्रास झाला आहे माहिती आहे ना. त्यावर अन्वी म्हणते हो आयुष, मात्र त्या तुझ्या आईसाहेब आहेत आणि पहिली चूक आपण केली आहे ना, त्यामुळे आपण असं नाही वागू शकत. आणि तुला माहिती आहे का, सिम्मा मला नेहमी सांगते की घर जोडून ठेवायचं असेल तर आपल्या माणसांच्या चुकांवर मोठ्या मनाने पांघरून घालावं लागतं, त्यांना मोठ्या मनाने माफ करावं लागतं. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून घरातील सगळ्यांनाच तिचं खूप कौतुक वाटतं, त्यांचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि मग त्यानंतर अन्वी आयुषच्या आणि तिच्या वतीने शकुंतला देवींची माफी मागते. मात्र त्या पुन्हा तिच्या बाबतीत गैरसमजच करून घेतात. त्या म्हणत असतात की तुला काय वाटलं, तू दोन शब्द गोड बोलली, आमची बाजू घेतली म्हणून आम्ही तुला आमची सून म्हणून स्वीकारू का? आम्हाला माणूस लगेच पारखता येतो, त्यामुळे तू कितीही प्रयत्न केले ना तरी आम्ही तुझा सून म्हणून कधीच स्वीकार करणार नाही. आणि त्यांचं असं बोलणं ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटतं. आणि मग आयुष म्हणतो की आईसाहेब, तुम्हाला जर अन्वीला सून म्हणून स्वीकारायचं नसेल तर मग आजपासून आपला संबंध संपला. आणि ते ऐकून शकुंतला चिडून म्हणते की आता एवढंच बघायचं बाकी राहिलं होतं. तर आयुष म्हणतो की आमच्याकडे सुद्धा दुसरा कोणताही पर्याय नाही, आता जोपर्यंत तुम्ही अन्वीला सून म्हणून ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत माझा आणि तुमचा काही संबंध नसेल. आणि त्यावेळी अन्वी आयुषला समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र आयुष तिला म्हणतो की अन्वी, आता तू माझी बायको आहेस, आईसाहेबांना जरी मान्य नसलीस तरी आवटी घराण्याची सून आहे आणि जो तुझा अपमान तोच माझा अपमान आणि तुझा अपमान मी सहन करणार नाही.
आणि त्यामुळे मग शकुंतला देवी रागातच अन्वी आणि सिंधूकडे बघू लागतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, राणी शकुंतलाकडे जात म्हणते की तुम्हाला त्या सिंधूला उद्ध्वस्त करायचं आहे ना, मग मी सुद्धा तुमच्यासोबत आहे, सांगा आपण काय करायचं ते. आणि मग शकुंतला देवी तिला एक प्लॅन सांगतात. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी राणी सिंधूच्या रूममध्ये जाते आणि तिथे सिंधूची जी साडी असते ती साडी राणी कात्रीने कापत असते. पण तितक्यात राघव आणि रिषभ त्या ठिकाणी येतात आणि राणीला स्वतःच्या पायांवर उभं राहिलेलं बघून ते दोघेही रागातच तिच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.